नाही, आता अ, पुण्यामध्ये राष्ट्रवादीची गरज अ, वाटत नसेल भाजपला म्हणून त्यांनी बाजूला केला असेल. ज्यावेळी गरज होती विधानसभेला, लोकसभेला, त्यावेळी घेतलं भाजपनं. आता अजितदादांची गरज वाटत नसेल, त्यांना गरज संपली असेल.
satej patil यांचं मंत्री मुश्रीफांना अप्रत्यक्ष निमंत्रण. नमस्कार, मी इक्बाल रेठरेकर, sakalaam मध्ये आपलं स्वागत आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकांचा पॅटर्न kolhapur आत येणार काय? अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची महायुतीमध्ये आता गरज संपली आहे. हे विधान आहे काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार satej patil यांचं. मात्र आमदार satej patil यांनी हे विधान केल्याने त्यांचे अनेक राजकीय तर्कवितर्क काढले जात आहेत. राज्यातील महापालिकेच्या निवडणुकीत बहुतांश ठिकाणी भाजप आणि शिवसेना एकत्र लढणार आहेत. मात्र पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये भाजप आणि अजितदादांची राष्ट्रवादी एकमेकांच्या विरोधात लढणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसापूर्वी जाहीर केले. त्यामुळं पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकांचा पॅटर्न kolhapur आत येणार काय अशी शक्यताही आता व्यक्त केली जात आहे. त्याला कारणही तसेच आहे. पुणे महापालिका आणि पिंपरी चिंचवड महापालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी स्वतंत्ररित्या लढणार असल्याने यावर आता महायुतीमध्ये फूट पडल्याची टीका विरोधकांच्याकडून होत आहे. विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार satej patil यांनी देखील यावर टीका केली आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप आणि शिवसेना यांना अजित पवारांची गरज होती, आता ती गरज उरलेली नाही. त्यामुळं महापालिका निवडणुकीत त्यांनी अजित पवारांना डावललं गेल्याची टीका आमदार satej patil यांनी केली आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये अजितदादांची राष्ट्रवादी आणि भाजप हे एकत्र लढू शकणार नाहीत, त्यावर अजितदादांशी चर्चा झाली आहे. आम्ही जर एकत्र लढलो तर त्याचा फायदा हा विरोधकांना होणार, हे इतकं राजकारण आम्हाला दोघांनाही समजतं. त्यामुळे दोन्ही पक्ष एकमेकांच्या विरोधात लढणार असून ती मैत्रीपूर्ण लढत असेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. मात्र याची पुनरावृत्ती इतर महापालिकेच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळेल अशी शक्यताही वर्तवण्यात येत आहे. पुण्यात भाजप आणि शिवसेनेनं राष्ट्रवादी विरुद्ध शड्डू ठोकल्यानंतर अजित पवारांची राष्ट्रवादी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीशी हात मिळवणी करणार काय असा सवाल उपस्थित केला जात आहे. मात्र पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेसाठी अजित पवार आणि शरद पवार यांच्या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार असल्याचे चर्चाही सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुका पाहता अनेक ठिकाणी सोयीस्कररित्या आघाड्या करण्यात आल्या होत्या.
kolhapur जिल्ह्यातील कागल, मुरगुड, गडहिंग्लज या नगरपालिकांच्या मध्ये तर चंदगड नगरपंचायतमध्ये अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी एकत्र आली होती. या विरोधात भाजप आणि शिवसेना यांनी आघाडी करून दोन्ही राष्ट्रवादीला आव्हान दिलं होतं. आता तर महापालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर महायुतीमधून राष्ट्रवादी बाहेर पडून पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेची निवडणूक स्वतंत्ररित्या लढवणार असल्याने महायुतीमध्ये अंतर्गत बिघाडी झाल्याचंही बोललं जात आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि आमदार satej patil यांच्यातील दोस्ताना सर्व परिचित आहे. गोकुळमध्ये देखील हे दोघे नेते एकत्र आहेत. दोन हजार चौदा मध्ये विधानसभा निवडणुकीवेळी आमदार satej patil यांचा पराभव झाला. या काळात मंत्री मुश्रीफ हे आमदार satej patil यांच्या सोबत राहिले. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत आमदार satej patil यांचा पराभव झाला असला तरी त्यांना पुन्हा एकदा आमदार करण्याची शपथ मंत्री हसन मुश्रीफ यांनी घेतली होती. त्यानुसार दोन हजार सोळा मध्ये झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीवेळी माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्या विरोधात आमदार satej patil यांच्या मागे ताकद उभी करत मंत्री मुश्रीफांनी आमदार satej patil यांना विधान परिषदेवर निवडून आणले होते आणि satej patil यांना आमदार करण्याची घेतलेली शपथ मुश्रीफांनी खरी करून दाखवली. यावेळी मंत्री मुश्रीफांनी आमदार satej patil यांना दिलेलं आलिंगन आणि त्यांची झालेली गळाभेट यांचे फोटो अजूनही सोशल माध्यमात झळकतात. दोन हजार पंधरा मध्ये झालेल्या kolhapur महापालिका निवडणुकांच्या वेळी काँग्रेस आणि त्यावेळीची राष्ट्रवादी हे स्वतंत्ररित्या लढले होते. मात्र निवडणुकीच्या निकालानंतर राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे दोन्ही पक्ष एकत्र येऊन त्यांनी महापालिकेवर सत्ता स्थापन केली होती. यावेळी भाजपकडून kolhapur महापालिकेवर सत्ता स्थापनेसाठी राष्ट्रवादीला ऑफर देण्यात आली होती. मात्र वैद्यकीय शिक्षण मंत्री मुश्रीफ आणि आमदार satej patil यांच्यातील मैत्रीपूर्ण संबंध पाहता यावेळी मंत्री मुश्रीफ यांनी आमदार satej patil यांच्याशी हातमिळवणी करत kolhapur महापालिकेवर सत्ता स्थापन केली. या सत्ता स्थापनेमध्ये शिवसेनेचे चार नगरसेवकांना देखील सहभागी करून घेण्यात आलं होतं. त्यामुळं मंत्री मुश्रीफ आणि आमदार satej patil यांच्यातील मैत्री सर्वांनाच परिचित आहे. आता तर पुणे महापालिका आणि पिंपरी चिंचवड महापालिकामध्ये अजित पवार यांची राष्ट्रवादी स्वतंत्र लढणार असल्याची बातमी आल्यानंतर यावर मात्र आमदार satej patil यांनी प्रतिक्रिया देताना महायुतीला आता अजित पवार यांची गरज नसल्याची टीका केली आणि या टीकेतून satej patil यांनी मंत्री मुश्रीफांना अप्रत्यक्षपणे अंतर्गत युतीचा संदेश देत आहेत काय असं राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. हे कदाचित चुकीचेही असू शकत नाही, कारण जिल्ह्याच्या सहकाराच्या राजकारणात मंत्री मुश्रीफ आणि आमदार satej patil हे दोघे एकत्रित आहेत.
सहकाराच्या राजकारणात या दोघांनाही एकमेकांची गरज आहे. याशिवाय भाजप आणि शिंदे शिवसेनेकडून झालेल्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीवेळी अनेकांनी महायुतीतून राष्ट्रवादीला दूर ठेवण्याचं पक्षश्रेष्ठींच्याकडे मत व्यक्त केलंय. मात्र दुसरीकडे खासदार धनंजय महाडिक यांनी मात्र यावर सावध पवित्रा घेत महायुतीमध्ये सर्व काही व्यवस्थित असल्याचं म्हटलंय. तर वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी एका कार्यक्रमात बोलताना महायुतीमध्ये राष्ट्रवादीला जर विश्वासात घेणार नसाल तर स्वबळावर निवडणूक लढण्याची तयारी कार्यकर्त्यांनी ठेवावी असं आवाहन देखील केलंय. त्यामुळे मंत्री मुश्रीफांच्या या विधानाचा विचार केल्यास महायुतीला खरोखरच अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची गरज संपली आहे की काय असा सवाल उपस्थित होत आहे. यावर मात्र अनेक राजकीय तर्कवितर्कही लढवले जात आहेत. मात्र राजकारणात कोणीही कोणाचा शत्रू नसतो हे देखील तितकेच खरे आहे. त्यामुळे राजकारणात काहीही होऊ शकते. त्याप्रमाणे kolhapur महापालिकेच्या निवडणुकीमध्ये सध्या चुरस पाहायला मिळत आहे. या निवडणुकामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीचे एकूणच काय चित्र असणार हे उमेदवारी अर्ज माघारीनंतरच स्पष्ट होणार आहे. मात्र आमदार satej patil यांच्या विधानामुळे मंत्री मुश्रीफांना आमदार satej patil यांचं अप्रत्यक्ष निमंत्रण आहे की काय अशी चर्चा मात्र सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. आजचा आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.